नमस्कार, मी सचिन भोसले. काही दिवसापूर्वी आपण चिखलात लोळून या पुलावरती आंदोलन केलं होतं. आता तुम्ही बघू शकता, इथं डांबरीकरण नव्हतं. शाळेचे मुलं, अ, महिला, विद्यार्थी, कामगार वर्ग इथून चालत जायचं आणि इथं पावसाचं पाणी जमा व्हायचं आणि हे पावसाचं पाणी त्यांच्या अंगावर उडायचं. त्याच्यामुळं इथं सगळं पाणी जमा व्हायचं आणि पाणी खाली जायला रस्ता नव्हता. तर डांबरीकरण झालेलं आहे. प्रशासनाचे मी आभार मानतो. आणि आमच्या खंडोमाच्या पायाला लागलं होतं त्या दिवशी. खंडोमा, काय बोलणार तुम्ही? त्या दिवशी पायाला लागलं होतं.
पायाला लागलं होतं तर दवाखान्यात जायचं होतं. त्यावेळेस मला इथून जा- जाताना येत नव्हतं, तर हातगाडीवर मला ते हे सचिन भाऊनी इथून घे- घेऊन गेलेले आहे.
म्हणजे इथून जाता येत नव्हतं त्यांना, आम्ही हातगाडीवरून घेऊन गेलो होतो. आता तुम्ही बघू शकता की हे डांबरीकरण झालेलं आहे. तर मी नागरिकांना विनंती करतोय की काय प्रॉब्लेम असेल तर कॉल सचिन भोसले आणि फॉलो आणि शेअर आणि सबस्क्राईब आणि लाईक आणि कमेंट सचिन भोसले. धन्यवाद. तुमच्या सेवेत सदैव हाजीर. Thank you.